दिंडी सोहळा जातो, लोणंदपासून तडगावला जातो, त्याच्यामध्ये जे उभं रिंगण होतं चांदोबाच्या लिंबापाशी, त्याची व्याख्या अशी आहे की सर्वसाधारण आपण असं समजलं की दिंडीमध्ये एक हजार किंवा पाचशे अधिकृत दिंड्या आहेत, इतर दिंड्या भरपूर आहेत, पण त्या ज्या हजार दिंड्या आहेत त्या हजार दिंड्या त्या चांदोबाच्या रिंगा रिंगणापाशी चांदोबाचा लिंब आहे, तिथं आता मंदिर बांधलेलं आहे. त्या मंदिराच्या पुढे पाचशे दिंड्या उभ्या असतात आणि मंदिराच्या पाठीमागे पाचशे दिंड्या उभ्या असतात. त्या टाळ मृदंगाचा गडगडाट चाललेला असतो आणि त्याच्यामध्ये तो मध्ये रथ उभा केलेला असतो. आणि तो जो मान आहे अश्वांचा ते शितोळे सरकार म्हणून आहेत, ते शितोळे सरकारांचे ते दोन अश्व असतात आणि तो जो सगळा घोड्याचा जो मान आहे, अश्वांचा जो मान आहे तो शितोळे सरकारांचा आहे. आणि शितोळे सरकारांचा तो जो घोडा अश्व जो आहे तो शेवटच्या जो समजा शेवटच्या दिंडीपासून की पहिल्या दिंडीपर्यंत तो अश्व धावत जातो आणि परत पहिल्या नंबरच्या दिंडीपासून तो अश्व धावत रिटर्न ज्ञानेश्वर महाराजांच्या ह्याच्यापाशी आपल्या रथापाशी धावत येतो. रथापाशी धावत आल्यानंतर तो जो अश्व आहे तो रथाच्या पादुकांचं दर्शन घेतो. दर्शन घेतल्यानंतर जे रथातले जे मानकरी असतात त्या मानकरी त्या अश्वाला हार घातला जातो आणि पेढा भरवला जातो आणि तो पेढा भरवल्यानंतरच जे रिंगण सोहळा आहे तो संपला असा घोषित केला जातो.
आता हे तर झालं इथल्या उभ्या रिंगणाच्या संदर्भाने. जी पुढची गोल रिंगणं जी होतात त्यामध्ये देखील शितोळे यांचाच अश्व असतो की वेगळे अश्व असतात?
नाही नाही, शितोळे सरकारांचा हा मान पहिल्यापासून जसं दिंडी सोहळा सुरू झालेला आहे तसा शितोळे सरकारांचा शितोळे सरकारांचाच अश्व असतात. आणि तिथं सुद्धा जे उंबर रिंगण होतं त्यामध्ये सुद्धा शितोळे सरकारांचे दोन्ही घोडे गोल रिंगण करतात. मध्ये तिथं फक्त एकच घोडा दौडला जातो, त्या ठिकाणी दोन्ही जे अश्व आहेत त्यांचे ते दोन्ही अश्व त्या रिंगणामध्ये भाग घेतात.
म्हणजे जेव्हापासनं पालखीची परंपरा आहे तेव्हापासनं शितोळे सरकार यांच्याकडचाच अश्वांना मान आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, जशी जशी सुरुवात झाली तर तेव्हापासून शितोळे सरकारांचाच पालखीचा किंवा अश्वाचा मान आहे. आणि विशेष म्हणजे माझं नशीब एवढं मी मोठं समजतो की जे शितोळे सरकार आहेत मेन शितोळे सरकारचे अश्व आहेत ते त्यांचे जे मालक आहेत राजा शितो शितोळे सरकार ते नशिबानं माझ्या घरी मुक्कामी असतात. ह्याचा सगळ्यात जास्त मला आनंद आहे. त्यांची माझी कुठली ओळख नसताना काही नसताना सहजासहजी ओळख झाली आणि त्यांना विनंती केली की शितोळे सरकार दिंडी तुमची जी पालखी सोहळा जो असतो पालखी तळावरती तर राहण्यासाठी माझ्या गरीबाच्या घरी तुम्ही एक दिवस मुक्काम करावा आणि त्यांना मान राखून आतापर्यंत शितोळे सरकार ही माझ्या घरी वास्तव्यास राहतात व त्यांची सेवा करण्याची मला संधी मिळते.